अतिशय रुचकर अशी ही मिक्स भाजी, अगदी 2-3च भाज्या आहे बरं का, पण तुम्हाला सांगते अगदी घरातील साहित्यात पटकन होणारी आणि खूपच सोपी पद्धत इथे मी तुम्हाला आज दाखवलेली आहे आणि खरंच मनापासून सांगते की खूपच रुचकर आहे. तर मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. चला जास्त वेळ न घालवता लगेच तयारीला लागू. बघा भाजी किती छान दिसते, तोंडाला पाणी सुटलं ना, हे बघा. तर इथे मी 4 माणसांची भाजी बनवत आहे. अगदी अंगापुरता रसा आहे, खूपच नाही. तुम्हाला आधीच सांगून ठेवते म्हणजे प्रमाण किती घ्यायचं. 3 ते 4 लवंगा घ्यायच्या, 5 ते 6 मिरे घ्यायचे, 1 वेलदोडा घ्यायचा, 2-3 दालचिनीचे छोटे छोटे तुकडे घ्यायचे. तर चक्रफूल अर्धच घेतलं आहे आणि ही जावित्री घेतली 2 छोटीशी बस, आणि थोडेसे शहाजिरे घ्या. हे सर्व एका भांड्यात काढून घ्या. कच्चे मसालेच म्हणजे एक प्रकारे एका पॉकेटमध्ये मिळतात ते 10 रुपयाच्या. धने पण घ्या त्यामध्ये. तर ते बाजूला ठेवा एक 5 मिनिट. कांदा अशा पद्धतीने परतून घ्या. हे बघा मी धने पण त्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. कांदा परतत आला की लगेच टोमॅटो टाका किंवा दोन्हीही संगच टाका, म्हणजे बरोबर टाका. अशा पद्धतीने थोडंसं परतून घ्या, जास्त जाळू नका. नंतर त्यामध्ये ते कच्चे मसाले कमी गॅस करून टाकून द्या, कारण कच्चे मसाले जास्त भाजायचे नाही, थोडासाच फक्त स्मेल येऊस्तोवर कमी गॅसच असू द्या इथे. आणि अशा पद्धतीने आता इथे मी 4-5 काजू होते घरामध्ये, तेही त्यामध्ये टाकले, कारण त्यामुळे भाजी टेस्टी होते. मी एकदा दोनदा करून बघितली, मग म्हटले चला ह्याही भाजीत टाकू. थोडी कोथिंबीर टाकली परतवायला आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतले, पण थंड झाल्यावरच वाटलं बरं का मी, थोडंसं किंचितसर पाणी घालून. हे बघा अशा पद्धतीने. चला आता लगेच त्याच पॅनमध्ये जिरे तर आपण शहा जिरे दळायला घेतले, त्यामुळे जिरे टाकू नका. मोहरीची आणि हिंगाची फोडणी द्या, कढीपत्ता असेल तर तो टाका. आता लाल तिखट, हळद आणि थोडासा घरातील मसाला बस, जो आपला नेहमीचा वापरातला असतो तो परतवत टाका, कारण येथे आपण कच्चे मसाले आणि एक तेजपान पण घेतलेलं आहे बरं का. ते तेजपान तुम्ही यात टाकलं तरी चालेल, मी नंतरून टाकलं. हे बघा अशा पद्धतीने मस्तपैकी परतून घेतलं. अगदीच आता आपण मसाला ऑलरेडी म्हणजे टॅमॅटो आणि कांदा भाजलेला होता, त्यामुळे एक मिनिट तुम्ही असं हे करून घ्या, परतून घ्या. आणि ही फ्लावर आणि वाटाणे, तर फ्लावर वाटाणे असेल तरी चालेलच. फ्लावर आणि शिमला मिरची आहे ती स्वच्छ धुवून आणि थोडीशी उकडून घेतली. आता तो व्हिडिओ दाखवायचा राहिला, कारण माझी आता वारीला जायची घाई झाली, पंढरपूर पायी वारीला, त्यामुळे थोडेसे पदार्थ काही व्हिडिओ मिस झाले माझ्याकडून, पण तुम्ही समजून घ्या. थोडेसे असे उकडून घेतले किंवा नाही उकडून तशी टाकली तरी चालेल. आणि थोडंसं पाणी टाकून चवेपुरतं मीठ टाकून फक्त 2 ते 2.5 मिनिटाची वाफ घ्या. मस्त अशी भाजी होते, अतिशय रुचकर होते. इथे आपण कच्चे मसाले वापरल्यामुळे भाजीला तरी कमी आलेली आहे, कारण मी इथे तिखट कमी वापरलेलं आहे, तरीही भाजी खूपच छान दिसत आहे आणि घरात खूप मस्त असा वास सुटला. केव्हा खाईल असं सर्वांना झालेलं आहे. तर नक्की बनवा मस्त अशी ही फ्लावर. तुम्हाला आणि घरातल्यांना खूप आवडेल. पाहुणे आले तर त्यांच्यासाठी केलं तर त्यांनाही खूप आवडेल, इतकी रुचकर झालेली आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणाऱ्या तर यूट्यूब चॅनल Subscribe करा. इंस्टाग्राम फेसबुक पेजवर रोज एकच मिनिटाचा व्हिडिओ असतो, नवीन दिवस नवीन रेसिपी, तीही बघत जा, तिथेही फॉलो करा आणि आठवणीने बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून रोजची नोटिफिकेशन तुम्हाला येईल, कारण मी रोज व्हिडिओ टाकत असते यूट्यूबवर आणि ह्या बाकीच्या तिन्हीही चॅनलवर. तेव्हा मैत्रिणींनो चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल नवीन आणि अशा छान छान रेसिप्या घेऊन. बाय.